माहिती त्या ठिकाणी गोपनीय माहिती सोडून सगळी माहिती तुम्हाला देता येते. त्याच्यामुळं ही गोपनीय माहिती नाही. एखाद्याची तुझी उद्या इन्क्वायरी करायची ओपन, ठीक आहे, गोपनीय माहिती तक्रारी आल्यानंतर इन्क्वायरी होते. अरे नीट समजून घ्या बाबांनो, कुणी काही तुम्हाला सांगतं आणि पुन्हा
नाही, ते असं म्हटलं की
नाही,
त्याचे
तुम्हीच म्हटले तुम्ही सांगलीच्या सभेत म्हटले तासगावच्या की मला इथं कळलं RR पाटलांच्या रेफरन्सने बोलत असताना देवेंद्रजींनी दाखवलं मला की त्यांनी पहिली सही चौकशीला संमती जी आहे ती आबांनी दिली होती.
सुप्रिया
अहो त्या संदर्भामध्ये चर्चा होत असताना आता तुम्ही पत्रकार मित्र एकत्र बसल्यानंतर इथं हे असं असं झालं असं आपण बोलून जातो. त्याच्यामध्ये एवढं काय आकाश पाताळ घडलं का?
नाही, तुम्ही भेटला होता का त्यावेळी?
अरे नको त्या गोष्टीला इतकं का महत्व तुम्ही देताय? आज हा निवडणुकीचा मुद्दा आहे का? आज विधानसभेची निवडणूक 12 दिवसावर आली आणि मग कोणीतरी काहीतरी स्टेटमेंट मिळतो, हा असं म्हणलं म्हणून तुला काय म्हणायचं, ही तसं म्हणलं म्हणून, हे मला विचारू नका. मी म्हणून तुमच्याकडे थांबत नाही, मी म्हणून जातो.
नरेटिव्ह.
सुप्रियाताई म्हटल्यात, कोणी म्हटलेलं नाहीये.
बारामतीमध्ये काय मोदी पंतप्रधान किंवा शहा यांची सभा नको रे बाबा असं काही तुमचं विधान होतं का?
अरे बाबा, तुमच्यासारख्यांनी विचारलं तिथं मोदी साहेबांची सभा आहे का?
काय
आम्ही असं सांगितलं की राष्ट्रीय नेते तुम्ही काय करता, ज्याच्यातनं अशी ब्रेकिंग न्यूज किंवा एक बातमी होईल ना तेवढंच काढता. नीट सांगत नाही, मागचंही सांगत नाही, पुढचंही सांगत नाही. मोठे नेते ज्या वेळेस येतात त्यावेळेस जिल्ह्याच्या ठिकाणी सभा घेतात, तालुक्याच्या ठिकाणी सभा घेत नाही. जिल्हा आणि जिल्ह्याच्या आजूबाजूचे भागातले लोक कार्यकर्ते तिथे येतात, मतदार येतात ऐकायला. आज धुळ्यामध्ये झाली, नाशिकमध्ये झाली, पुढं आपल्या पुण्यात आहे. पुणे जिल्ह्यामध्येच बारामतीचा भाग येतो मला असं वाटतं. आणि त्याच्यामुळं पुणे जिल्ह्यातली सभा ही जसं लोकसभेला फक्त पुणे शहरात झाली की नाही, परंतु ती सगळे तिन्ही चारही उमेदवारांची मिळून झाली, चारही उमेदवार त्याला हजर होते.
2014ला बारामती झाली होती ना पण मोदींची सभा 2014
कुठे? अरे त्यावेळेस गोष्ट वेगळी होती. तिथं एक Ajitpawar नावाचा कोणतरी माणूस उभा होता आणि त्याला पराभूत करण्याकरता ती सभा घेतली होती. आता मोदींना त्यांना पराभूत नाही करायचंय, त्यांना निवडून आणायचंय, त्याच्यामुळे त्यांनी सभा नाही घेतली.
म्हणून नाही घेत का ते?
झालं, आता हीच बातमी मला आवडली.
तुम्हाला निवडून आणायचं म्हणून सभा घेत नाही.
अरे काय तुम्ही इतके पोरकट प्रश्न विचारता, पोरकट.
नाही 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 दादा, काय होतं?
दादा, मग चंद्रकांत पाटील किंवा इतर कुठले भाजपचे नेते येणार आहेत का प्रचाराला तुमच्या?
माझ्याकडं कुणी येऊ नका सांगितलंय. बाकीचे 287 मतदारसंघात आपल्याला खूप काम आहे. ती वेळ आणि तिथली जे काही सभा तिथं बोलणं ते आपण दुसरीकडे सगळीकडे खर्च करू. मी माझी सभा घ्यायला सक्षम आहे, माझा प्रचार करायला सक्षम आहे.
सुनील तटकरेंनी एक मुलाखत दिली आहे, त्याच्यामध्ये ते म्हटलेत की जेव्हा पक्षामध्ये हे सगळं झालं.
एक मिनिट, कुणी काय मुलाखत दिली ती त्यांना विचारा. मुलाखत त्यांनी दिली, मला कशाला प्रश्न विचारता?
दादा, तुम्ही राष्ट्रीय अध्यक्ष आहेत.
एक मिनिट, मी सगळ्या प्रश्नाला उत्तर देणार नाही. मी तुम्ही काही महत्वाचं होतं ते विचारलं. नमस्कार, जय हिंद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.